पुढचे आपले जे वक्ते आहेत ते म्हणजे तुम्हा सर्वांचेच लाडके सन्माननीय आयोजक, ज्यांच्या योजनेतून प्रयोजनेतून असा बहारदार जबरदस्त सोहळा आपल्यासमोर इथे साकार होत आहे. अर्थातच नवी मुंबई महानगरपालिका ब प्रभाग समिती सदस्य तसेच रिअल इस्टेटचे कायदेशीर सल्लागार माननीय सन्माननीय श्री विजयजी बाबासाहेब Sale यांना मी विनंती करतो की त्यांनी आज आम्हा सर्वांना मार्गदर्शन करायचं आहे. साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी कामं तुम्हा आम्हा सर्वांसाठी ते नेहमी तत्पर असतात आणि वेगवेगळी कामं त्यांनी मार्गस्थ केलेली आहेत. जसं की मविजा संदर्भातल्या वेगवेगळ्या अडचणी असतील किंवा बायलॉजप्रमाणे थर्टी फाय रूम्स पंच्याहत्तर ए ए पंच्याहत्तर एनुसार असतील किंवा निबंधक सोसायटी जॉईंट सब रजिस्ट्रेशन असू द्या किंवा N M M C O सीचा प्रॉब्लेम असू द्या असू द्या जसं की ओ सीवरती वीस घरं आहेत आणि बांधलेली आहेत पंचवीस घरं, तर त्या संदर्भात अशी वेगवेगळी कामं त्यांनी मार्गस्थ लावलेली आहेत. तसेच मविजामुळे कित्येक वर्ष थांबलेले प्लॉट सिडको ट्रान्सफरचा प्रॉब्लेम असू द्या, या संदर्भात सुद्धा देखील त्यांनी वेगवेगळ्या सोटा सोसायट्यांना मार्गदर्शन केलेले आहे, मदत केलेली आहे. तसेच सिडको ॲडिशनल मेंबर्सचा प्रॉब्लेम असू द्या, ते सुद्धा सॉल्व्ह करण्याचा करण्याचं काम साहेबांच्या मार्फत झालेलं आहे. तसेच सोसायटीमधील असलेले अनेक अनधिकृत बांधकाम असू द्या, त्या संदर्भात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे उपाय व वेगवेगळे मार्गदर्शन करून ते काम पूर्ण केलेले आहे. तसेच गेली दहा वर्ष बारा वर्ष एखाद्या सोसायटीचं रजिस्ट निवडणुका झालेली नाही आहेत, तर त्यांची कमिटी नियमित करून त्यांचं इलेक्शन करून देण्याचं काम सुद्धा साहेबांच्या मार्फत झालेले आहे. तसेच लीज डीड लीज डीडची कामं असू द्या, अशा वेगवेगळ्या कामांमध्ये नेहमीच पुढाकार घेऊन ते मार्गस्थ लावत असतात. लीज लीज डीडच्या कामामध्ये वेगवेगळ्या सोसायट्या जसं की शिवसह्याद्री, गुलमोहर, आनंदवन, भारत, अपोलो अशा असंख्य सोसायटींची कामं साहेबांच्या मार्फत झालेली आहेत. तसेच सार्वजनिक नुसती याच प्रकारची कामं नाही तर सार्वजनिक प्रश्न असू द्या, जसं की वॉटर गटर मीटर असू द्या किंवा पाण्याचा प्रश्न असू द्या तुमचा, ही सगळी कामं मार्गस्थ करण्याचं काम करणारा एकच माणूस आपल्याकडे आहे, ते म्हणजेच माननीय सन्माननीय विजयजी Sale साहेब. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करायचं आहे. धन्यवाद.
हॅलो. आज आपल्या या व्यासपीठावरती उपस्थित श्री सुबोध सोनवणे सर, ते माजी न्यायाधीश आहेत. त्याचप्रमाणे श्री रमेश प्रभू सर, तुम्ही त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून नेहमीच ऐकतात. अ, सर नागरिकांची इच्छा होती की एकदा रमेश प्रभू सरांना आम्हाला प्रत्यक्षात बघायचं आहे. मी बोललो प्रत्यक्षात बघायचं आहे काय, आपण प्रत्यक्षात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्यापर्यंत आणूया. त्या नागरिकांसाठी जोरदार टाळ्या द्या आणि त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. कारण काय होतं, ही सगळी सेवा हे मंडळी इथे जे बसलेले आहेत ना, ही सगळे निशुल्क देत आहेत. तुम्हाला कल्पना नसेल की एखादी गोष्ट मोफत वाटप असेल ना, त्यासाठी एवढी मोठी गर्दी होते ना, त्याची कधी मर्यादा नसते. सर आल्या आल्या मला काय बोलले माहिती आहे हे जज साहेब, ज्यावेळी ज्ञान दानाची गरज असते ना त्यावेळी ज्ञान हे मोफत दिलं जातं, पण ते घेणाऱ्याला पण ते घेता आलं पाहिजे. देणाऱ्यांनी देत राहावे आणि घेणाऱ्यांनी घेत राहावे, ह्या अशा पद्धतीची ही संकल्पना आहे. त्यानंतर इथे श्री ॲडव्होकेट परब साहेब आहेत, श्री भास्कर म्हात्रे सर आहेत, सोपान प्रभू सर आहेत, ते ॲड आर्किटेक्ट आहेत, सुनील चौधरी साहेब, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण ते आत्ताच फेडरेशनचे अध्यक्ष झालेले आहेत. आणि मला असं वाटतं आपण म्हात्रे सरांना तर कित्येक वर्ष मी मला जर काही अडचण आली तर मला जर सल्ला कोणी विचारला तर मी म्हात्रे सरांचा नक्कीच तो सल्ला घेतो, कारण का त्यांचा अनुभव ह्या पाठीशी आहे. गेली अविरत वीस वर्षे ते सेवा करताय ह्या नवी मुंबईकरांची. कारण का आपण कुठेही गेलो तर कन्सल्टन्सी फीचा पहिला बोर्ड लावलेला असतो आणि त्यानंतर तुम्हाला तो सल्ला दिला जातो. पण मला असं वाटतं तुम्ही ह्या मंडळींना यूट्यूबच्या माध्यमातून काय ऐकतायत माहिती आहे काय, कारण का त्यांची एक प्रामाणिक इच्छा आहे की कुठेही कोणाचीही फसवणूक होता कामा नये. आणि आज हे सर्वस्त मान्यवर इथे उपस्थित झाले आहेत ना, त्यांची एकच प्रामाणिक इच्छा आहे की तुमची कुठेही फसवणूक न होता सेल्फ डेव्हलपमेंट आहे किंवा रिडेव्हलपमेंट आहे, याच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे आपलं राहणीमान उंचावू शकतात. मला असं वाटतं मी ज्यावेळी चेंबूरला राहिला होतो सर, त्यावेळी एक वन रूम एक चाळीच्या घरामध्ये राहायला होतो. माझ्या आईवडिलांनी स्वप्न बघितलं होतं की आपण बिल्डिंगच्या घरामध्ये चेंबूरमध्येच राहू, पण ते त्यांचं स्वप्न चेंबूरमध्ये साकार झालं नाही, ते वडिलांनी जुईनगरला आणून साकार केलं. कारण का ते स्वप्न तिथे तिथे तसंच राहिलं, कारण का अडचणी ह्या लँडमध्ये बऱ्याचशा होत्या. मगाशी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की तुमच्या जो भूखंडाचा बॅकबोन असतो तो माझ्या मते आहे तुमचा लीज डीड. बहुतेक जणांना लीज डीड काय आहे अद्याप कुठेही माहिती नाही आहे. बहुतेक लोक काय बोलतात की बिल्डर येईल आणि आमचं लीज डीड करून देईल. पण बाबांनो, जर तुम्ही तुमची ताकद बिल्डरच्या हातात दिली तर तो बिल्डर तुम्हाला आहे तसा नाचवेल ना.
मला असं वाटतं सगळ्यात पहिला खूप वर्षापूर्वी दोन हजार सोळाला शिवसह्याद्री सोसायटीने आमच्यावरती विश्वास दाखवला आणि म्हात्रे सरांना मी संकल्पना सांगितली सर की आपल्याला एकोणीस हजार पाचशेमध्ये सोसायटी लिजिड करायची आहे. सर म्हटलं अरे कसं शक्य आहे, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही, ह्यामध्ये तांत्रिक बाबी खूप मोठ्या प्रमाणात असतात. मी बोललो सर एक प्रयोग आहे, आपण करायला हरकत काही आहे, आणि तो प्रयोग आम्ही केला. त्यानंतर आपला अशा प्रकारचे अनेक प्रयोग झाले आणि ते यशस्वीरित्या पार पडले. जुईनगरमध्ये जवळपास नऊ सोसायट्या आणि या navimumbaiमध्ये एक्क्याऐंशी सोसायट्या सर आम्ही आतापर्यंत त्या लीज डीड करून दाखवल्या आहेत आणि त्यासुद्धा कमी पैशामध्ये. आमचा हेतू हा नव्हता की त्यातून पैसे कमवावे, कारण का आपल्याला आपल्या वेगवेगळ्या कामकाजातून असेल किंवा व्यवसायाच्या माध्यमातून पैसे हे कमवता येतात आणि ते चांगल्या प्रकारचे मिळतात. पण जे गरीब लोक असतात त्यांची कुठेही फसवणूक होऊ नये, कारण का जिथे आम्ही एकोणीस हजार पाचशेचं कोटेशन टाकलं तिथेच काय काय ठिकाणी साडेनऊ लाख रुपयाचं पण कोटेशन होतं आणि काय काय ठिकाणी तर अशी परिस्थिती होती या साडेबारा टक्क्यामध्ये काय काय जणांनी लीज डीड किंवा सिडको ट्रान्सफरची कामं घेऊन सुद्धा ती कामं झाली नव्हती आणि ती कामं प्रत्यक्षात तशीच प्रलंबित राहिली होती. काय काय जणांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे वीस घरांची ओसी आहे आणि मूळतः बांधलेत पंचवीस घरं, घरं रजिस्ट्रेशन केली गेली गेलेली आहेत, भूखंड ट्रान्सफर होत नाही आहेत. सोसायटी प्लॉटमध्ये ॲडिशनल मेंबर बिल्डरनी फसवणूक करून घेतली. आम्ही घर घेताना लोकांना सांगतो, लोक जे आमच्याकडे विचारणा करायला येत आहेत बाबा की ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही घर घ्यावं का नाही घ्यावं, आम्ही सांगतो तो प्लॉट कुठला आहे ते बघा. लोकांना हे लक्षात येत नाही, बिल्डिंग दिसते, नवीन बांधकाम चाललंय, घर घ्या, विषय संपला. असं नाही आहे. घर घेत असताना आणि तुमचं घर ह्याच्यानंतर सुद्धा ज्यावेळी एखादा बिल्डर त्या एखाद्या प्लॉटवरती घर बांधेल आणि ते घर बांधल्यानंतर सुद्धा नवीन येणारा आणि विकत घेणारा आणि ते बांधकाम करणारा ह्याच्यामध्ये झालेले जे ॲग्रीमेंट आहे, माझी सर्वांना ह्या आजच्या विषयाच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की काही झालं ना तरी तुमचं जे भांडवल आहे, तुमचं जे गुडविल आहे ते तुम्ही कोणत्याही चुकीच्या व्यक्तीच्या नादी लागून गमावू नका. कारण का मी बघतो दिवाळी आली, तुम्ही विचार करा ना, समजा जर मी एखादा बिल्डर असेल किंवा एक्स नावाचा एक बिल्डर असेल, तुमची सोसायटी आहे, तुम्हाला तो दिवाळीला फुकट मिठाई का आणून देतो, काय गरज काय पडली? तुमच्या बाजूला तुम्हाला फुकट देतो का मिठाई? गोव्याची ट्रिप देणार तुम्हाला सर, तिथे बालाजीला पाठवतील, तिथे शिर्डीला पाठवतील. हे काय चाललंय, हे काय कारण काय? ही मार्केटिंग ही पॉलिसी आहे. तुम्ही त्यांची मिंदे व्हावं. मला असं वाटतं की कमिटी मेंबर जे असतात ते कमिटी मेंबर एका सोसायटीमध्ये शंभर, एकशे दहा, एकशे वीस, दोनशे मेंबर असतात. त्या सगळ्यांचा जो भार असतो त्या कमिटीच्या अंगावरती असतो आणि कमिटी मेंबरनी मूळतः काळजी घेतली पाहिजे की अशा चुकीच्या लोकं जी असतात ती चुकीची फसवणूक करतात आणि ती फसवणूक करून तुम्हाला कुठेतरी लोभीवरी वातावरण तयार करतात, असं एक वातावरण तयार करतात की आमच्याशिवाय तुम्हाला कोणी नाही आहे. कारण का आता काही ठिकाणी प्रमाणात आमच्याकडे अशा केस आल्या आहेत की बहुतेक ठिकाणी रिडेव्हलपमेंट सर ॲग्रीमेंट करून दिलं आणि ॲग्रीमेंट करून दिल्यानंतर नवीन कमिटी आली, दोनच्या ऐवजानी समजा पाचशेचा एरिया आहे तर पाचशे पंच्याहत्तरचा एरिया त्यांनी ठरलं कार्पेट. आता नवीन कमिटी आली आणि आता तोच बिल्डर म्हणतो त्यांना तुम्हाला पाचशे पंच्याहत्तर नाही, तुम्हाला नऊशे स्क्वेअर फीट घर आम्ही देतोय. ही म्हणजे जुन्या कमिटीने फसवणूक केलेली का नवीन कमिटी त्यांना जास्त काही देते आहे असं नाही आहे. नियम बदली होत असतात. सी वन कॅटेगरी काय आहे, हे हे जे मान्यवर बसलेत हे वारंवार तुम्हाला त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात. मला असं वाटतं रील फक्त असं बोट वरती करून करायला नाहीये, त्यांना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट्स टाका की होय सर तुम्ही जे सांगताय ते खरंच योग्य आहे, त्याची अनुभूती त्याची कृती आम्ही आमच्या रोजच्या जीवनामध्ये आणू. कारण का ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीची शपथ घेतो ना, मला तर खरं सांगायचं आहे सर, आज तुमच्या माध्यमातून आम्ही इथे उभं राहून एक शपथ घेतली पाहिजे प्रामाणिकपणे की खरंच आम्ही कुठल्याही प्रकारची आमची स्वतःची फसवणूक होऊन देणार नाही आणि कमिटी मेंबर जर मी असेल तर माझ्याबरोबर माझ्या सदस्यांची सुद्धा फसवणूक होणार नाही याची काळजी मी स्वतः घेईन. चाळीतून उंचीवर जाण्यासाठी आपण काय काय केलं, आज आपण वन रूममधून वन बी एच के जाण्यासाठी काय काय करतो. आज रमेश प्रभू सर आले, तुम्हाला प्रामुख्याने सांगेल त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सेल्फ रिडेव्हलपमेंटची कामं मुंबईत असू किंवा काही ठिकाणी नवी मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत. पण ही कामं चालू होत असताना लोकांना मूळतः लीज डीड करणं जास्त गरजेचं आहे. मी माझा वारंवार भार जो आहे ना तो लीज डीडच्या कामावर आहे, कारण का तेच जर तुमच्या हातामध्ये नसेल, तुमचं तुमच्या हातातला तुम्ही जर जीव आहे तो दुसऱ्याच्या हातात दिला ना तर त्याचा कुठल्याही प्रकारचं प्राबल्य तुमच्याकडे राहणार नाहीये. तरी माझी ह्या आज विनंती आहे तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या भूखंडाचं लीज डीड करून घ्या. तुम्हाला काही प्रश्न असतील तर हे मान्यवर ऑलवेज यूट्यूबला असतात. तुम्ही त्यांना जर शंभर लोकांनी शंभर फोन केले तर ते शंभर लोकांची फोन उचलणं अशक्य आहे. त्यापेक्षा छान काय आहे, आम्ही एक रिडेव्हलपमेंटचा ग्रुप बनवतोय, सेल्फ रिडेव्हलपमेंटचा ग्रुप बनवतोय, तुम्ही तो स्कॅन करा, तुमचे प्रॉब्लेम त्यामध्ये टाका, जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला त्याची उत्तरं आपल्यातर्फे होईल तेवढी मोफत देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज आपण इथे येत आहात आणि ज्या प्रकारे इथे येणार आहात आणि ह्या मान्यवरांना तुम्ही ऐकताय, मला असं वाटतं जोरदार टाळ्या पुन्हा एकदा द्या ह्या मान्यवरांसाठी, कारण का ते खूप आग्रहाखातीर आपल्या इथे आलेले आहेत. आणि सर मी तुमचं खरंच एक आभार मानतो की तुम्हाला ऐकणं सर्व सर्वांसाठी एक महत्त्वाचं होतं, पण माझी इच्छा होती की काहीतरी एक नवीन प्रयोग करावा. आणि एक प्रयोग काय असतो, लोकांना भीती वाटते घरामध्ये जेवण बनवणं चांगलं आहे का हॉटेलमध्ये बनवणं बनवणं जेवण चांगलं आहे? जेवण चांगलं कुठलं आहे? घरातल्या जेवणाने तुम्ही आजारी पडणार का सर? शक्य आहे, पण थोडीशी मेहनत लागेल ना. हेच आहे सेल्फ रिडेव्हलपमेंट. ते घरातलं जेवण आहे, तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही, पण तुमची प्रकृती मात्र उत्तम राहील. धन्यवाद करतो मी. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.